काय मा शांते, किती उशीर लावला तू ना? हां, किती उशीर लावला? एक गाडी निघून गेली म्हणते. हां, आता पाय, आता आपल्याला कधी सापडते ट्रेन? आता कधी सापडेल? बाई उमाबाई, आम्ही निघालो होतो ना बाई ना, आमचा टाइमपास केला नसता ना तर आम्ही पोचलो असतो टायमावर. नाही बाई, टाइमपास केला नसता. कोणी टाइमपास केला तुमचा? उमाबाई, तेच आपली सुभद्री माय. आम्ही निघालो आणि टाइम टायमावर मधातनीच भेटली ते, मधातनीच भेटली. कुठं चालली हो शांते आणि काय आणि माय, निरा परेशान केलं बाई तिनं निरा. हां, कुठं चालली, काय चालली, निरा विचारत बसली. तुम्हाला तर माहीत आहे दिले किती चौकशा करायची आदत आहे तर. माय बाई, ते भादरी भेटलीच होती का तुम्हाला? माय, ते भेटली की ते तर अर्धा एक घंटा घेतेस, हां, दिमाग खातेस ते. मग नाही तर काय, कोण कुठं चाललं, कोण काय करू राहिलं, काय चालू आहे काय नाही, तिला सर माहीत पाहिजे, सर माहीत पाहिजे तिला. जाऊ दे ना माय रंजना, जाऊ दे आता. अं, खाल्ला तर खाल्ला तिने दिमाग केला तर केला आता टाइमपास. आता पोचलो ना आपण, हां पोचलो आता. आता बस ट्रेन भेटली की बसलं की निघालं, चार घंट्यात नागपूर. काय लो माय शांती, तिच्यासोबत बोलत बसली. हां, अं, कुणू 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 निघून यायला पाहिजे होतं, तिला पाहिलंच नव्हतं पाहिजे. बाई, आम्ही तसंच केलं होतं, पण तरी तिनं आवाज दिला. म्हणे कशी म्हणे अनओळख्यासारखी चालली म्हणे, हां पाहून बी म्हणे कानाडोया करू राहिली म्हणे, मी तो उभी आहो म्हणे, बोलणे राहिली म्हणे. माय, तिनं जाणून आवाज दिला आम्हाला. जाऊ द्या ना माय, कोणाच्या गोष्टी घेऊन बसल्या. चला, आपल्याला पाहिजे आता कोणती ट्रेन लागते तर चला पाहू. नाही, मला काही नाही समजत हो बाई, मला काही नाही समजत बरं. मी ते ट्रेननं पहिल्यांदा येऊ राहिली माय बाई, पहिल्यांदा येऊ राहिली. एवढ्या दूर जायची नाही तर गरजच नाही, आपले नातेवाईक सारे आजूबाजूलाच आहे, एवढ्या दूर कायले जावं लागते नागपूरले? पण आता जा लागत आहे. मायले नातेवाईक आहेत नागपूरले, मी हमेशा माय येणं जाणं आहे, पण कधी एकटी नाही आली मी. अं, कधी माझ्यासंग सूरज नाही तर सूरजचे बाबा असते. आता या बारीने एकटीच आली. नाही बाई, आम्हाला काही समजत नाही, आपल्याला समजत नाही, पण विचारू तर शकतो ना कोणाला. विचारू ना आपण, अं, कुठं लागते नागपूरची गाडी, काय कधी येणार आहे, काय काय आपण विचारू.
अरे हिरा, शांताबाई कुठं चालली असेल बरं? शांताबाईचा पिछा करत करत आपण रेल्वे स्टेशनपर्यंत आलो. अं, शांताबाईला किडनॅप करत आहे ना आपल्याला. अं, पण भाऊ, इथं कसं किडनॅप करशील? किती लोक आहे इथं? हां, C C T V camera बी असतात अं, रेल्वे स्टेशनवर. कोण आपल्याला पाहिलं तर मग? अरे हो रे, मी बी तोच विचार करू राहिलो, कधी मौका भेटते शांताबाईला किडनॅप करायचा. पण शांताबाई चालली कुठं? कुठं चालली काय माहीत भाऊ, कुठं चालली काय चालली तर. थांब, आता सेटले फोन करून सांगाच लागेल की आम्ही शांताबाईचा पिछा करत करत रेल्वे स्टेशनवर पोहोचलो म्हणून, शांताबाई कुठंतरी चालली म्हणून. हो, सेटले सांगा, मग सेटच सांगेन काय करायचं आणि काय नाही. तर तर सेट म्हणेन एक काम दिलं तेही काम तुमच्या ध्यान झालं नाही, तुम्हाला तर माहिती आहे मग कसं आहे तर. हो ना, तोच तो प्रॉब्लेम आहे. थांब, आता फोन लावतो. हॅलो सेठ, मी बोलतो मुन्ना. हॅलो, बोल मुन्ना, तुझ्याच फोनची वाट पाहत होती. झालं का आपलं काम? झालं का? केलं का शांताबाईला किडनॅप? नाही सेठ, शांताबाईला किडनॅप नाही केलं. शांताबाईला मोकाच म्हणत होतो किडनॅप करायचा. पिछा करत करत बा रेल्वे स्टेशनवर पोहोचलो आम्ही. शांताबाई कुठंतरी चालली. अरे, रेल्वे स्टेशन पोहोचला का? मी काय म्हणतो, तुम्हाला काही दिमाग तर आहे नाही, तुम्ही आहे विंटोक. मी म्हणतो रेल्वे स्टेशनहून अं, शांताबाईला किडनॅप नका करसान, तिथं C C T V camera असतात बरं. हो ना सेठ, एवढं बी आम्ही पागल नाही आहो. हो, थोडंसं पागल, पण एवढं बी नाही आहो, माहीत आहे ना. आम्ही मोकाच ढूंढू आलो शांताबाईला किडनॅप करायचा. मी काय म्हणतो, शांताबाईहून नजर नका हटू देऊ, शांताबाईचा पिछा करा. शांताबाई ट्रेनमध्ये बसली तर तिच्या मागं तुम्ही बी चढून जा ट्रेनमध्ये. शांताबाई जिथं जाईन तिथं तिथं शांताबाईच्या मागं मागं जा. पा शांताबाई कुठं चालली. होऊ शकते शांताबाई चंद्रिकाला भेटायला बी जाऊ शकते, चंद्रिका असू शकते तिथं. हां, शांताबाईचा पिछा करा, चांगला मौका आहे. मला वाटतं शांताबाई चंद्रिकालाच भेटायला चालली. बरं बरं सेठ, बरं सेठ, आम्ही तिकीट तर नाही काढली. काय रे वा, काय लोक आहे तुम्ही. नाही काढली तरी घुसून जा ना. पण आम्हाला टी सीनं पकडलं तर मग? पकडलं तर फाईन भरून देसान, काय त्याच्यात? बरं बरं सेठ, बरं.
शांताबाईहून नजर नका हटू देऊ, चंद्रिकाला भेटायला जाऊ शकते ते. आणि बस चंद्रिकाला जशी भेटली तसं चंद्रिकाला बी पकडा आणि शांताबाईला बी पकडा. शांताबाई एकटी नाही आहे, शांताबाईसोबत दोन बाया बी आहे, त्या बाया बी सामील असतील, त्याला पकडून घेसा. बरं बरं सेठ, ठीक आहे. मी काय म्हणतो, बार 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 मला फोन नका करसा नका. बरं बरं सेठ, ठीक आहे. अं, मला काम पडलं तर मीच तुम्हाला फोन करेन. बरं सेठ, ठेवतो मग सेठ फोन. तो शांताबाईचा पिछा. मी काय म्हणतो, शांताबाईवर बरोबर नजर ठेवसान, नाही तर चालले जासान नाश्ता करायला आणि चहा पाणी प्यायले आणि शांताबाई तेवढ्यात गायब होऊन जाईल. शांताबाई गायब नाही झाली पाहिजे. कुठं चालली शांताबाई, तिच्या मागं मागं जा तुम्ही, पा कुठं चालली तर. अं, लवकर किडनॅप नका करू. हां, जिथं जिथं शांताबाई जाईन तिथं तिथं शांताबाईच्या मागं जा. बरं बरं सेठ, ठीक आहे. चला ठेवतो फोन, आणि जास्त अर्जंट असल्याशिवाय मला फोन नका करसा ना. हो हो सेठ. भाऊ सेठ काय म्हणत आहे? सेठ काही नाही म्हणते, सेठ म्हणते शांताबाईचा पिछा करा म्हणते, शांताबाई जिथं जिथं जाईन तिथे तिथं शांताबाईच्या मागं जा म्हणते. हो हो ना हो, शांताबाई चंद्रिकालाच भेटायला चालली म्हणते, आपल्याला चंद्रिका बी भेटून जाईल. जशी चंद्रिकाला भेटली तसं चंद्रिकाला बी शांताबाईला बी, शांताबाईसोबत त्या बाया त्याला सराईलाच किडनॅप करायचं आहे अवघेले. बरं बरं, अं, मी काय म्हणतो भाऊ, अं, चल ना चहा पाणी पिऊ, काही नाश्ता गिस्ता करून हॉटेलमध्ये. मग कधी टाईम भेटीन नाश्ता करायचा कधी नाही. अरे बाबा, सेठ आताच म्हणत होता म्हणे चहा पाणी प्यायले नाश्ता गिस्ता करायला कुठं जासान नका म्हणे, न, शांताबाईवर पुरी नजर ठेवा म्हणे, आताच बोलत होता मला. अरे सेठले कसं का माहीत पडलं? तो हुशार माणूस आहे, बेजान हुशार माणूस आहे तो. तो माणूस का तुला तसा दिसू राहिला का? सेठ बेजान हुशार आहे, एवढाच बिझनेस केला का त्याने एवढा मोठा त्याचा? हो हो, तसा तुला चालाक आहे तो. मग नाही तर काय.
का हो शांते, कोणाला विचारतं नागपूरला जाणारी ट्रेन कुठं लागेल म्हणून? विचारू ना, कोणी सांगते काय त्याच्यात. मी काय म्हणतो, इथं दोन माणसं उभे आहे, थांब मी विचारून येतो. हो हो उमाबाई, जा बरं विचारून या. ओ भाऊ, तुम्ही कुठे चालले तर?
कोण आम्ही? तुम्ही जिथंच असाल तिथं.
म्हणजे बाप्पा आम्ही जिथं जाऊ तिथं. काय बोलू राहिले बाप्पा?
अरे अरे, अं, नाही नाही, अं, गलतीनं म्हटलं. सांगा ना काय बोलू राहिल्या?
मी म्हणतो आम्हाला नागपूरला जायचं आहे, तर नागपूरला चाले कुठं लागेल तर ट्रेन?
अं, ते तर जानकारी मला नाही आहे मावशी, कुठं लागेल तर. तुम्ही नागपूरला चालल्या का?
हो हो बाप्पा, नागपूरला चाललो.
असं तुमच्या पोरगी चालले वाटते भेटायला?
नाही नाही बाप्पा, लय अर्जंट काम आहे ना आम्हाला, लय अर्जंट काम आहे, मग भेटायलाच जायचं आहे कोणाला तरी.
अं, मला नाही माहीत नागपूरला जाणारी गाडी कुठं लागणार तर. अं, पा लागेन, विचार लागेन कोणाला.
बरं बरं, तुम्हाला नाही माहीत का? राहू द्या, आम्हीच विचारतो. अहो शांते, यायली नाही माहीत रेल कुठं लागणार आहे तर. उमाबाई विचारू ना कोणाला दुसऱ्याला, कोणी सांगते.
अय काय अं, नागपूरला चालले कोणाला तरी भेटायला चालले म्हणते. मला हो ना हो, मला असं वाटते चंद्रिकालाच भेटायला चालले. सेठचा अनुमान बरोबर होता है ना? तो माणूस बेजान हुशार आहे, त्याला सर्व माहीत राहते. हो ते तर आहे म्हणा.
मग उमाबाई, तर बा तो पोरगा दिसू राहिला मला, त्याला आवाज देतो, त्यालाच विचारतो. ए बेटा, ए इकडे ये रे, इकडे ये बरं.
काय म्हटलं मावशी?
इकडे येतं खरी.
हो, आलो थांबा. बोला ना मावशी, काय म्हणून राहिले?
का रे बाबा, आम्हाला नागपूरला जायचं आहे, पण आम्हाला माहीत नाही बा ट्रेन कुठं लागणार तर कधी येणार तर. सांगतं का कुठं लागणार तर ट्रेन?
ह्याच प्लॅटफॉर्मवर लागणार आहे मावशी, याच प्लॅटफॉर्मवर. आता बस अवघ्या पाच मिनिटामध्ये ट्रेनच येते नागपूरला जायची. नागपूरला जायचं आहे ना तुम्हाला?
हो रे बा, नागपूरला जायचं आहे. आम्ही तिथून तिकीट काढलं तर या प्लॅटफॉर्मवर यायला सांगितलं होतं बा, तर आलो आम्ही.
बरोबर प्लॅटफॉर्मवर आले तुम्ही, बस आता लागतेच पाच मिनिटात अं, ट्रेनच लागते.
बरं बाबा बरं, धन्यवाद बेटा, धन्यवाद.
नाही नाही मावशी, कायचं धन्यवाद.
पाहू उमाबाई, इथंच लागणार आहे म्हणते. मी ना म्हटलं ना बरोबर आलो म्हणून आपण. आणि चला आता बस पाच मिनिटात येतेच म्हणते ट्रेन. हो माय बाई, बसतान बरं बाई लवकर ट्रेनमध्ये, जागा गिगा चिचान माय. चिंता नका करू, भेटूनच जाईन आपल्याला जागा. तेच म्हटलं मग मी ना. उमाबाई चला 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 लवकर, आली ट्रेन, हेच ट्रेन जाणार आहे नागपूरला. चला चला लवकर बसा बसा. आणि ते मी काय म्हणतो, तू वरती धस आणि मग आम्हाला हात दे, मग आम्ही येतो बरोबर. हां मायच्यानं त्या हे काही बसणं होऊ नाही राहिलं बाई ना, चढणं नाही होऊन मायच्यानं. तू पहिले चढ समोर, मग मला हात दे, मग वड मला वर. हो माय माय वजन पाय, आणि मग ते म्हणते मले चढ म्हणते, माय वजन तर पाय पहिले. हां मी म्हणतो तू बारीक आहे, तू चढ पहिले वरती, मग हात दे आम्हाला, मग आम्ही येतो वर. हो रंजना शांती बरोबर म्हणते, तू चढ वरती पहिले आणि मग आम्हाला हात दे, आम्ही चढतो वरती. मग माय बाई मला चढता येईन का व? येते ना माय, चढता येते ना, तू चढतं खरी, तुला मागून धक्का देतो ना आम्ही. हां मागून तुला धक्का देतो आणि चढून गेले, पकड अशी चढ. बरं बाप्पा दे शांताबाई हात दे, मी वळतो तुला वरती, दे हात. हो माय बाई देतो माय बाई हात. हां भार सांभाळून तर घेशील ना माय माया, नाही तर पळून जाईन मी खाली. नाही नाही ना दे ना माय हात दे ना, ते दे ना माय हात, का तुला घेऊ लागते का? हो हो देता देता. ये शांताबाई ये ये अंदर ये. हो पकडशील पकडशील बरोबर, आता चढत आहे चढत आहे. हो चढ चढ आरामान चढ. या उमाबाई आता तुम्ही हात द्या. हो हो देतो देतो. ना माय पक्का हात पकडशील बरं. हो ना उमाबाई हात द्या आता खरी पहिले. हां हां देतो देतो. दिला ना आता हात. एक एक पायाने या पायरीवर ठेवा. या पायरीवर का माय? हो हो याच पायरीवर या आता. पक्का पकडशील बरं. हां थांब थोडं, चला ना माय लवकर. हां या ना, काय भिऊ राहिल्या, नाही तर ट्रेन चालली जाईन बरं. हो ना हो माय थांब ना. शांताबाई आपल्याला सीटा भेटल्या का? माय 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 काय गर्दी आहे हो बाई, माय बाई व गर्दी आहे का वंदर? हो ना हो माय येतं खरी तू. बाप्पा रे किती गर्दी आहे.
भाऊ चल लवकर, नाही तर ट्रेन चालली जाईन बरं. चल. अरे हो, नाही तर ट्रेन चालली जाईन है ना. चला चला लवकर चल.
उमाबाई मी का म्हणतो, तुम्ही इथं बसून जा. हां मी पाहतो तिकडे मला जागा भेटते का तर. शांते जागा नाही आहे कुठंच, कुठंच नाही आहे जागा. थोडी थोडी करून आपण तिघी इथं बसून जाऊ बापा. हां उली उली जागा करू. नाही ना उमाबाई लय दूरचा असा प्रवास आहे आपलावाला, होईन का? हां एवढ्यात होईन का आपलावाला? दाटून छुपून कसंही बसून जाऊ, पण लय वेळ लोक बसा लागेल ना आपल्याला. हो ना मग समोर होईनच गाडी खाली भेटूनच जाईन जागा, सध्या भेटली तर बसून तर जाय. बरं उमाबाई चला मग बसा.
भाऊ अं, ते शांताबाई कुठे गेली पाहा ना, दिसून नाही राहिली, कुठे गेली? काय राहिले का शांताबाई नाही दिसू राहिली, कुठे गेली बरं? हो अं, त्या आहेत, त्या त्या तीन बाया तिथे उभ्या आहे. चला चला. नाही नाही त्याच्याजवळ जाऊ नको, त्याला शकून जाईन मग, पण त्यांची आपला पिछाच करू राहिले. नाही नाही राहू दे, इथूनच पाहू आपण, इथूनच त्याच्यावर बरोबर लक्ष देऊ. बरं भाऊ.
चला बरं बसा, सीट भेटली आता बसून जा, नाही तर दुसरं कोणी बसून जाईन. चला हो हो शांते चला बसा बसा. चला माय बाई पोचलो आता नागपूरले. हो बाई ना पोचलो तर खरी आपण, पण कुकडे जा लागते आपल्याला माहीत आहे तुला काही? नवाडं गाव आहे बाई. हां मी तर पहिल्यांदा आली बापा नागपूरले, मला काही माहीत नाही बरं बाई, नाही कळलं. हां काही माहीत नाही मला. हो शांताबाई मी पहिल्यांदा आली बाई ना, नवाडं गाव आहे, लय मोठं गाव आहे म्हणते. हां कुकडे जा लागते काय माहीत आहे तुला काही? नाही माहीत तर मलाही नाही. अय माय बाई वा तुलाही माहीत नाही म्हणते, मग आता कसं?
अं, थांबा ना मग बाई, लस टेन्शन घेता बापा तुम्ही, थांबा ना. मला म्हणे ना तो खबरी म्हणे नाही का नागपूरमध्ये पोचल्यावर फोन लावसान म्हणे. थांबा ना, फोन लावू द्या ना ताईले. हो लाव लाव बरोबर फोन लाव, कोणता खबरी आहे त्याला फोन लाव बरं लवकर. हो हो लावतो, थांबा.
टोलक टलक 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 टलक.
उचलला हो शांताबाई फोन. थांब ना हो बाई ना, रिंग चालली ना, उचलू दे ना. हो ना माय, लवकर पोचलो ना नागपुरात आम्ही. सांग ना बाप्पा कुकडे जावं लागते तर उचलू तर देव माय.
हॅलो अं, शांता काकू, अं, पोचले का तुम्ही नागपूरमध्ये? बोला बोला.
अरे बापा हो रे, पोचलो आम्ही नागपुरात, सध्याच पोचलो नागपूरच्या स्टेशनवर आहो बापा, आताच बस उतरलो ट्रेनमधून. अं, सांग ना मग बापा आता कुठं जावं लागते तर आम्हाला काही माहीत नाही बरं बापा. हां काही माहीत नाही कळलं.
अरे हो हो, अं, मी काय म्हणतो अं, शांता काकू, अं, तुम्ही एक काम करा, अं, आता तुम्ही बस रेल्वे स्टेशनवर आहे ना, तर एक काम करा, तिथून रेल्वे स्टेशनहून आहे ना अं, बर्डीचा ॲटो पकडा, ॲटोनं बर्डीपर्यंत या, मग मी तुम्हाला सांगतो.
म्हणजे बाप्पा?
अरे काकू मी काय म्हणतो, तिथून बर्डीचा तुम्ही ॲटो पकडा, बर्डीला पोचा आणि बर्डीवरून डायरेक्ट बसमध्ये बसा, हिंगण्याच्या बसमध्ये बसा, डायरेक्ट ते तुम्हाला हिंगण्याला आणून सोडते. अं, मग तिथं माझ्या माणूस आहेच उभा, हां बस स्टॉपवर तिथं उभाच आहे. मग मी मी फोन लावतो त्याला आणि मग तुमचं बोलणं करून देतो, तो तुम्हाला डायरेक्ट मग त्या माणसाच्या इथं घेऊन जाईल, चंद्रिकाच्या नवऱ्याच्या इथं.
बरं बरं बाप्पा, तू सांगू राहिला, सांगायला तुला सोपी वाटू राहिलं, पण सुचिन का रे आम्हाला एवढं? हां बस पाहिनं ॲटो पाहिनं सुचिन का?
काकू पण तुम्ही रेल्वे स्टेशनच्या बाहेर तर नाही का, तिथंच ॲटो लागलेले आहे बर्डीचे, हां भेटते बर्डीचा ॲटो भेटते, बर्डीच्या ॲटोत बसा आणि बस ब- तो तुम्हाला त्याला म्हणा बस स्टँडवर सोडून दे म्हणा बाप्पा, तिथंच तुम्हाला सोडून देते तो. आणि मग तिथूनच हिंगण्याच्या बसमध्ये डायरेक्ट हिंगण्याच्या बसमध्ये बसा, तुम्हाला हिंगण्यात घेऊन जाते. काय त्याच्यात नाही, हिंगण्याच्या बस स्टॉपवर तुम्ही उत- उतरत नाही तर माझ्या माणूस आहे तिथं उभा. मी ना पहिलीच पुरी सेटिंग लावली आहे, पुरी सेटिंग लावली आहे मी.
काय रे तुला म्हटलं होतं मी ना चाल म्हणून आमच्यासोबत, आला नाही तू.
नाही नाही बाप्पा, तू लय खतरनाक आहे, लय खतरनाक आहे तू.
कोण रे?
तो सावकार, त्याला जर माहीत पडलं ना मी तुमची मदत करू राहिले, माझ्या ओळखीचे आहे तुम्ही का काही का काही, चंद्रिकाच्या बऱ्यात मला उत्सुक बी माहीत आहे, तर माझ्या जीव धोक्यात नाही येऊ शकते म्हटलं. नाही नाही, तुला खतरनाक आहे, अशी मदत करतो मी तुम्हाला, अशी करतो किती मदत.
बरं बाप्पा तू म्हणशील तसं.
हो कुठे आहेत त्या बाया? त्या बाया दिसून नाही राहिल्या ना, दिसून नाही राहिल्या ना, कुठे गेल्या? सेठ आपला जीव घेते म्हटलं. कायले भिऊ राहिला रे एवढा, त्या का समोर उभ्या आहेत फोनवर बोलू राहिल्या? ह्या बोलू कोणा संग राहिल्या फोनवर? चंद्रिका संग तर नाही बोलत आहे? अं, काय माहीत आता, वाटच पाहा लागेल आता, यायचा पिछा करायला लागेल आपल्याला. तू हुशार आहे थोडासा, त्याला दिसू नको, नाही तर म्हणतील हे अकोल्यापासून आमचा पिछा करू राहिले, दिसू नको यायले. हो हो भाऊ, ठीक आहे म्हणतो, यायचा पिछा करायचा आपल्याला, कुठं कुठं चालले, काय काय करू राहिले, पुरा पिछा करायचा आहे. हा. हो ना भाऊ, माहीत आहे ना पिछा करायचा आहे, शंभर खेप तेच गोष्ट सांगता तुम्ही, एकच गोष्ट शंभर खेप सांगता. तुला माहीत नाही का आपला सेट किती खतरनाक आहे तर माहीत नाही का? जे काम त्यानं दिलेलं आहे ते काम आपल्याला करूनच राहावं लागेल.
बरं ठेवतो मग फोन. हं?
हो हो काकू, काही मदत लागली तुम्हाला फोन करसाल.
हो हो करतो रे फोन करतो तुला. माहिती शांते काय म्हणून राहिला होतो बाई? तो म्हणून राहिला तुम्ही लवकर स्टेशनच्या बाहेर निघा म्हणे आणि ॲटो पकडा म्हणे बर्डीचा, बर्डीच्या बस स्टॉपवर जा म्हणे, तिथून डायरेक्ट हिंगण्याची बस पकडा म्हणे आणि बस मग तिथं माया माणूस उभाच आहे म्हणे हिंगण्याले.
त्या माणसाला कसं ओळखायचं मग? म्हणे बा तो मला पो- पोचल्यावर फोन करसान म्हणून. आता पाहू ना आता, चला ना बाई ना, चला तर खरी, पण मला भूक लागली बाई ना, लय लय भूक लागली हो शांते. नाही बाई वा, समोसे तर खाल्ले होते ना ट्रेनमध्ये. हां, तुम्ही काय आलता तर खाल्ले होते ना समोसे. बाई बाई, त्या समोसाचं काही विचारू नका बाई ना, काय होते माय बाई ते, किती पचके समोसे हो माय. हां, मी ना खाल्ले नाही बाई ना, हां हां खाल्ले नाही, तशीच पुडी बांधून ठेवून दिली बॅगमध्ये, काही खाल्ले नाही बाई ना मी ना, काहीच चांगले नव्हते. अहो माय बाई, ट्रेनमध्ये तसंच भेटते मग का चांगलं भेटेन का? तसंच भेटते. म्हणून तर ट्रेनमध्ये मी काही घेत नाही, एकाला आलं तर खाले, आपल्यासोबत आपली भाजी भाकर घेऊन येत असतो. मी नाणेला आहे तसं बांधून खासाठी, आपण मग खाऊ. तर माय बाई, टाईमच नाही भेटीन आपल्याला. हं, भेटतेन टाईम, पाहू ना. आता जर हॉटेलमध्ये जातो म्हटलं आणि नाश्ता पाणी करतो म्हटलं ना तर लय उशीर होऊन जाईल आपल्याला. हुराला टाईम, आपलं आपण काही या गावचं नाही आहे बाई ना, आणि दूर गाव आहे आपल्याला इथून. आपल्याला जायले चार घंटे, न्यायले चार घंटे, हां तिकडे जायला लागेल, तिथं किती टाईम लागते आणि किती नाही, हां आपल्याला लय टाईम होऊन जाईल, आपल्याजवळ टाईम नाही आहे बिलकुल. चला लवकर. हो माय रंजना, लवकर काही म, नाश्ता गिस्ताच्या नादी लागू नको बाई ना तू. हां दूरचं गाव आहे, नवाडा गाव आहे बाई ना, इथं आपला मुक्काम नाही झाला पाहिजे. हां रात झाली तर कुठं थांबशील? हां या रेल्वे स्टेशनवर झोपशील का? हां झोपशील बी, पण थंडी म्हणते मी, थंडी किती आहे. अं, चाल माय बाई, चाल बापा. हो हो बाई, तुम्ही बरोबर बोलू राहिल्या. मग नाही तर काय माय. शांते, कुठं जा लागते आता, कुकडे जा लागते सांग माय बाई, मला काही माहीत नाही बरं बाई ना. काही नाही, आपल्याला बाहेर निघायचं आहे आता फक्त. हां रेल्वे स्टेशनच्या बाहेर निघायचं आहे, बाहेर ॲटोच लागेल आहे म्हणते. चल मग माय, कुठं जायचं आहे तर चल लवकर. हो हो चला चला चला. थांबा ना हो माय माझ्यासाठी. हां जेवण आहे तर कुरु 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 निघू राहिल्या. हां बुड्या बाईला सोडून दिलं इथं. हो शांते, ओ रंजना, थांबा ना हो माय माझ्यासाठी. काय कुणू कुणू निघाले एकट्याच? शांताबाई, उमाबाई तिकडेच राहिली ना. हां थांब ना थोडी. माय बाई, उमाबाई आलीच नाही का सोबत? नाही नाही, या हो उमाबाई, या लवकर लवकर या. अन कोण कोण निघाले लगे अकेल्यास? त्याला वाटलं त्या दोघीच आहे का, मला बोलूनच गेले. या ना लवकर, तिथंच का उभे आहे? हो हो माय, आली आली.
हो ना हो, लय मोठा झोल आहे, लय मोठा झोल आहे. ह्या बाया कुठं गेल्या, कोणाला भेटायला गेल्या, आता कुठं चालल्या बाया? मी काय म्हणतो भाऊ, आता रेल्वे स्टेशनच्या बाहेर निघाल्यावर मस्त मौका आहे, करून टाकू किडनॅप. नाही नाही रे, ह्या कुठं चालल्या, काय चालल्या, कोणाला भेटायचं आहे, भेटायला चालल्या ते सर आपल्याला माहीत करायचं आहे. चाल चाल, चंद्रिकाला भेटायला गेले असेल, चाल चाल लवकर, चाल चाल लवकर, यायचा पिछा करायचा आहे आपल्याला. चाल चाल ना, काय तिथं उभा आहेस? हो भाऊ चला चला. काय हा ना उपाशी तापाशी घुमू राहिला याचा मागं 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 मले. हा मला तर अकोल्यामध्येच भूक लागली होती, तरी काही खाऊ नाही दिलं, इथंही काही खाऊ नाही देऊ राहिला. पिछा करा पिछा करा. चला बाप्पा, आता उपाशी तापाशीच पिछा करायला लागेल. चल लवकर लवकर, पाय पाय कुकडे गेल्या त्या. हा ते बुढी दिसली, चल चल लवकर चल. हो चल चल भाऊ चल.
पण हे बुडी कोणत्या गावाला गेली असेल बरं? मी ना विचारलं तर म्हणे बाई मा बहिणीच्या घरी चालली म्हणे अमरावतीले. कुठं गेली काय माहिती बुडी, काही सांगितलं नाही काही नाही. निघाच्या टायमाला मी ना विचारलं तर म्हणे मा बहिणीच्या घरी चालली म्हणे माय. आणि हिच्या बहिणीच्या इथं काय काम येईल? जाऊ दे बाप्पा, काय लई जाऊ, पण आता माझी जीवाला शांतता आहे बाप्पा, थोडं घरात नाही शांतता आहे. नाही तर पाच पाच मिनिटात चंद्रिका, ओ बाई चंद्रिका, बस असाच आवाज देत राय, बाकी काही नाही. काही कामधंदा नव्हता त्या बुडीले. मामागच लागत राय बाप्पा, बरंच झालं गेली. हाय मा हे अवदसा, हं, करत राहते मामागं, हे नाही केलं ते नाही केलं, पण अं, बुडी जास्तच लागते. बरी गेली बाप्पा, झाले पाहिजे एखाद महिन्यासाठी. मा एका नशीब एवढं चांगलं आहे, एखाद महिन्यासाठी जाईन बुडी गावाले. जाऊ दे माय, जेवढ्या दिवसासाठी गेली तेवढ्या दिवसासाठी सही.
टुलुक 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 टुलुक.
नाही बाई, आता कोणाचा फोन आहे?
हॅलो, कोण?
हॅलो, मी बोलत आहो चेतन.
अरे हो बोल चेतन, काय म्हणाला?
मी काय म्हणत होतो चंद्रिका, तू हे मॅटर आता थोडं थंड पडलं होतं गावामध्ये, त्या बाया आल्या का नाही विचारायला, डबल तू हे मॅटर उठून उभं झालं म्हटलं.
हो का रे बाप्पा, आणि त्या बाया माहीत पडल्या का तुला कोण होत्या काय होत्या तर?
काही माहीत नाही पडलं कोण होत्या काय होत्या बाया तर. मी अं, पाहतच आहे, विचारपूस करतच आहे, पण मला माहीत नाही त्या बाया कोण होत्या काय होत्या तर. गावामध्ये आता डबल तुझी चर्चा चालू झाली म्हटलं.
मग आता रे आईबाबांना काही सांगितलं तर नाही ना त्याईले?
नाही नाही, मामा मामीनं काही नाही सांगितलं. मी ना बरोबर त्याला गिअरमध्ये घेऊन समजून सांगितलं होतं, काही सांगू नका, तुमची पोरगी आहे असं तसं. अं, त्यानं ऐकलं, त्यानं नाही सांगितलं काही, पण गावातून कोणा काही सांगितलं असेल तर ते माहीत नाही बा.
म्हटलं होतं ना रे त्याच्या मागस मागं राहशील म्हणून.
पण थोड्या वेळसाठी का त्याच्यावरून नजर हटली, मग मी पाहिली गेलो गावात नाही तर चालली गेले होते ते.
असं. आणि त्या सावकारचे काय हालचाल आहे?
तो तो तुझ्या खूनचा प्यासाच आहे, तो तर तुला ढूंढूच राहिला. हा, तो तर लय दिवसाचा ढूंढू राहिला. आता तर त्याच्या कानावर पडली वाटते ही गोष्ट, तुला कोण ढूंढत आलं होतं. अजून तो तर त्या लोकांनी ढूंढू राहिला जे आले होते ते.
हो का रे बाप्पा?
त्याला असं वाटत आहे की तुला ओळखतातच ते, त्याच्या थ्रू ताजोड पोहोचू शकेन तो.
बापा त्या सावकारले म्हणा ना माझा काही पैसा नाही आता, काही नाही पैसा आहे. तुझ्याजवळचा जो पैसा घेतला होता मी ना तो तर मापासून लुटून कोणी दुसराच घेऊन गेला.
तुला तर घेतला होता ना, आणि गावातल्या लोकांचा पैसा घेतला तो बोलली का?
अरे हो रे बा, गावातल्या लोकांना चुना लावता मी ना. नाही
हो ते जे झालं ते झालं, पण आता तू कुठं आहेस?
हाव रे मी बरोबर आहो, चांगल्या एका सेफ ठिकाणी आहो.
मी काय म्हणतो, थोडीशी सतर्क राह. हां, तो तुला कधी पकडू शकते बरं सावकार, कधी पकडू शकते, कधी पत्ता काढू शकते तू याला.
नाही रे माया पत्ता नाही लागत, मी मस्त जागी आहो, तू टेन्शन नको घेऊ माया.
नाही तेच म्हणत आहो मी, तर तू एक वेळा त्या सावकारच्या हाती लागली तर तुझे काही खरं नाही बरं, काही खरं नाही मग तुझ्या.
हो ना रे, माहीत आहे मला, माहीत आहे ना, म्हणूनच तिकडे तिकडे इकडे तिकडे लपू राहिली मी.
मी काय म्हणतो चंद्रिका, नाही तर आपण दोघं जण पाहून जातो का कुठं? हां, कुठं चाललं जाऊ दूर पाहून?
नाही रे बाप्पा, कसं काय येऊ मी इकडे, माझी लाखाची करोड करोडाची प्रॉपर्टी आहे ना, आणि प्रॉपर्टी सोडून कसं येऊ त्यासोबत? सध्या महाती करोडाची मछली लागलेली आहे, ते मछली चालली जाईन मग. नाही नाही येऊ नाही शकत मी.
लाखो करोडाच्या चक्करमध्ये तुझ्या जीवापासून हात धुवून बसशील बरं तू.
नाही नाही रे, चांगल्या ठिकाणी येऊ, तू टेन्शन नको घेऊ. एक बार भेटू तर दे मला करोडो रुपये, मग चला जाऊ आपण दोघं जण ऐश करू.
बरं, नाही तर चाल आपण पाहून चाललो जाऊ.
जाऊच आपण पाहून, पण आता नाही, आता थांब.
बरं, तू सांभाळून राह बरं, सांभाळून राह तू.
हो हो, माय टेन्शन नको घेऊ तू. चल ठेव फोन, कोणी ऐकून घेईन आपलं बोलणं.
हो हो, ठेवतो ठेवतो.
काय बापा, एका टेन्शनच्या बाहेर नाही निघत तर दुसरं टेन्शन येऊन समोर उभंच होते. हट बापा, कशी आता गावातले लोक भुलत चालले होते मा मॅटरले, आता त्या बाया गेल्या गावात नाही आणि माय मॅटर डबल उठून उभं झालं. हट बापा, पण कोण असतील बरं त्या बाया, कोण असतील मला एक बार पता लागला पाहिजे फक्त. पण कोण असतील काय असतील, मा खिलाफमध्ये कधी कोणती गोष्ट माई यूज करतील काही सांगता नाही येत ना, काही सांगता नाही येत. आणि मायाबद्दल कोणाला एवढं हे आलं की विचारपूस करायला गेल्या, कोण असेल? हे बुढी तर नाही आहे राहुलची माय? नाही नाही, ते बुढी तर तशी नाही आहे, ते बुढी तर एकदम साधीसुधी आहे, फक्त बोलायला आहे, बाकी काही नाही. पण काही सांगता येत नाही बा, काही सांगता नाही येत. त्या बुढीवर बी ध्यान द्यायला लागेल आता मला, तिच्यावर बी चांगलंच ध्यान द्यायला लागेल. कोणाचं काय नाही, चेतनचं काय, माझ्यासंग पाहून चाल म्हणते, याच्यासंग कुठं पाहून जाऊ मी? हां, याच्या नादी लागणार आहे का मी फुकट्याच्या? काही बोलत राहते निरा, याचा तर यूज करू राहिली मी, मला गावातली खबर पता लागली पाहिजे म्हणून. चल माहिती कोणी ऐकून घेईन. झालं आता इथचं झालं काम, आता घरातले कामं राहिले करून घेतो.
कोणी ऐकून घेईन म्हणजे मी ना ऐकलं ना, ऐकलं ना मी ना. माय बाई किती माणसाईला घुमवते व हे. अजून कोणी माणूस आहे म्हणते. हां लगे अं, तिच्या मायच्या गावाचा आहे म्हणते. माय इले पुरी खबर देत आहे तो माणूस. आणि कोण सावकार आहे म्हणते, त्या सावकार बी इले ढुंढू राहिला म्हणते. आणि इले शक झाला बाई. हां इले काही ना काही हो, पण इले शक झाला. मला असं वाटतं इले आत्यावर शक झालेला आहे म्हणेन ते, पण अं, काही सांगता नाही येत नाही बाई. अं, पता लागून जाईन की आत्या शांता काकू हे ते गेले होते तिच्या गावामध्ये विचारपूस करायला, तर माहीत झालं ते इले. हम्म. सांगायला लागेन आत्याला ही गोष्ट. पण माय बाई किती माणसं घुमवते बाई ना हे, किती माणसं आहे काय माहीत बापा. हिच्या मागं पागल. नवऱ्याला काही समजत नाही ना, मग नवरा पागल आहे ना, त्याला नाही समजत ना, तो हिच्या मागं पागल झाला ना. लवकर हिची असलियत आली पाहिजे बाई समोर. जसा माझा संसार खराब केला तसा माहीत नाही किती लोकांचा हिनं संसार खराब करेल आहे. तर हिची असलियत लवकरात लवकर समोर आली पाहिजे. थांब ना आता तू, थांब ना, तू असलियत आता समोर येणारच आहे, येणारच आहे. आता गेली ना आता, हं? तुझ्या नवऱ्याचा शोध लावायला गेलेली आहे. तू टेन्शन नको घेऊ. आता झाले तुझे दिवस गेले आता. या घरात काही दिवसाची पाहुणी नाहीस तू फक्त आता. पण आता आम्हाला हुशार ला राहा लागेल हिच्यापासून. इले कुठं ना कुठं आत्यावर मावर शक झालेला आहे, इले शक झालेला आहे. आता आम्हालाच थोडंसं हुशारकीनं राहा लागेल.